गोसावी समाजाच्या उन्नतीसाठी महामंडळ स्थापन करून दोनशे कोटीची तरतूद करावी, सिद्धार्थ खरात. मेहकर येथे दसनाम गोसावी समाजाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन सोहळा संपन्न. आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयाजवळ हरण टेकडी येथे दशनाम गोसावी समाधी बचाव समितीच्या वतीने गोसावी समाजातील गुणवंत व पानाआड दडलेल्या प्रतिभावंतांचा जाहीर सत्कार आणि मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंत्रालयीन सेवानिवृत्त सहसचिव तथा शिवसेना नेते सिद्धार्थ खरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सिद्धार्थ खरात म्हणाले की, जो समाज एकत्र येऊन संघटित होतो तो समाज उन्नती करतो. म्हणून शासनाने या समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक उन्नतीसाठी गोसावी समाज मंडळ स्थापन करून दोनशे कोटी रुपयांची भरीव तरतूद करावी, अशी मागणी खरात यांनी यावेळी केली. यावेळी विविध क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी आपला ठसा उमटवला, उत्तुंग यश प्राप्त केले त्या मान्यवरांचा व गुणवंत विद्यार्थी यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री महंत योगी श्याम बाबा भारती, श्री क्षेत्र माहूरगड. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत गिरी, प्रदेशाध्यक्ष दासनाम गोसावी समाज समाधी बचाव समिती. प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना उपप्रमुख आशिष रहाटे, लिंबाभाऊ पांडव, किशोर गारोळे, ॲडव्होकेट आकाश घोडे, रामेश्वर गिरी, उपविभागीय अधिकारी ब्रह्मगिरी, पोलीस निरीक्षक अमरावती, नवनियुक्त आरटीओ गौरव गिरी, राजेंद्र गिरी, सहदेवपुरी यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना खरात म्हणाले की, ज्या समाजामध्ये कल्पक तरुणाई असते त्या समाजाची प्रगती होते. या समाजाने देशाला अध्यात्म दिलं आहे. या समाजाने अध्यात्माच्या बळावर इथल्या समाजाचं दुःख हरण करण्याचं काम केलं. त्यामुळे सरकारने या समाजाला दफनभूमीसाठी जागा अधिग्रहित करून जागा उपलब्ध करून द्यावी. तसेच या राज्यात आमचे महाविकास आघाडीचे सरकार नक्कीच येणार आहे. तुम्ही अत्यंत योग्य माणसाला आज येथे बोलावले आहे. मेहकर मतदारसंघात सुद्धा बदल होऊन येथे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार निवडून येणार आहे. मला जर उमेदवारी मिळाली तर निश्चितच तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी तडीस नेईल, असेही आश्वासन खरात यांनी दिले. यावेळी सर्व गुणवंतांचे स्वागत केले तर संचलन व आभार गणेशपुरी यांनी मानले. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून गुणवंत विद्यार्थी, पालक व प्रतिष्ठित मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.